नमस्कार, मी रामेश्वर बद्दर, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, आपण रामायण, महाभारत, यदा यदा य धर्मस्य ग्लानिर्भवति भारत हे कशासाठी ऐकतो? त्यामधलं दुर्योधन, कृष्ण, कंस, कैकेयी हे सगळ्या पात्राचा विचार आपण विचार करत असताना कैकेयी हे रामायणामधलं, मग रामायणामध्ये राम, लक्ष्मण, सीता, हनुमान, काय मग तिकडं कुंती असतील, या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना फार काही काय राजकारण वेगळं नाही. आणि अशा एका परिस्थितीमध्ये Latur जिल्हा ग्रामीणचं भाजप अध्यक्ष पद माजी मंत्री, माजी आमदार, सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन basavraj patil झालेले आहेत. त्यांचा पहिलाच भेट कार्यकर्त्याशी पत्रकार परिषद पत्रकार परिषद कार्यकर्त्याशी गाठी भेटी असे कार्यक्रम झाले. खूप छान कार्यक्रम झाला. आतापर्यंतच्या जिल्हा अध्यक्षाच्या पहिला संवाद बैठकीच्या रूपानं त्यांनी सुंदर नियोजन केलं होतं. पण हा काटेरी मुकुट आहे. भाजपला लोकांनी का मत द्यावं? आणि त्यामध्ये माजी पालकमंत्री संभाजीराव पाटील आहेत, आमदार आहेत, त्यांच्याकडे तीन तालुके आहेत. Abhimanyu Pawar त्यांच्याकडं औसा तालुका आणि कासार शिरशीचा काही भाग आहे. आणि नंतर रेणापूर विधानसभा हे रमेश आप्पा कराड यांच्याकडे Latur तालुका आणि रेणापूरचा काही भाग आहे. आपण जर पाहिलं, सुदैवानं एक वेगळ्या प्रकारचा विकास निधी मुख्यमंत्र्याच्या जवळचे म्हणून Abhimanyu Pawar हे आणत आहेत. आणि अशा एका परिस्थितीमध्ये की Latur शहराचा विषय त्यांच्याकडे नसला तरी अहमदपूर, Udgir, मग या ठिकाणी लिंगायत फॅक्टर कशा प्रकारे काम करणार, त्याचबरोबर जे आपलं बडूरचं प्रकरण आहे, ज्या ठिकाणी सगळ्यांनी भेटी दिल्या जिल्हाध्यक्ष म्हणून, ज्या मतदारसंघाचे तुम्ही आमदार आहात, एक निष्पाप माणसाचा खून झाला, त्याच्याकडे तुम्ही कसं बघता, त्याला उभा करायचं, त्याला आर्थिक मदत करायची, विधवा आई, विधवा पत्नी, लहान लहान तीन मुलं मुली, पत्र्याचं घर, तर जिल्हाध्यक्ष म्हणून समाजापेक्षा जिल्हाध्यक्ष म्हणून फार मोठी जबाबदारी आहे. अवैध धंद्याचं थैमान औसा विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये निधीचा योग्य वापर किती, अयोग्य वापर किती, सर्वसामान्य कार्यकर्त्याला गटातटाचं बळी करत पडतात की काय, कुणी शकुनी त्या ठिकाणी काम करतोय की काय, आणि अशा एका परिस्थितीमध्ये basavraj patil यांना देवणी आणि Nilanga आणि शिरूर हे तीन मध विधानसभा संभाजीराव मग त्या ठिकाणी त्यांच्या म्हणण्यानुसार मग अवस्था रेणापूर की त्या ठिकाणी Ramesh Karad हेही एक अत्यंत Dhiraj Deshmukhचा पराभव not a joke, हे विश्वास बसत नाही, पण पाडलं लोकांनी पाडलं. लोकशाहीमध्ये मतदार श्रेष्ठ असतात. आणि कसे बदल गया इंसान. एक काळ होता basavraj patil मंत्री होते, आमदार होते, basavraj patil विरुद्ध Abhimanyu Pawar फाईट झाली. त्यावेळा Abhimanyu Pawar आणि ह्यांच्या नंतर एक झाले, ह्यांनी भाजपात प्रवेश केला, ह्यांच्या साखर कारखान्याला मदत मिळाली. कुण्या मुरुमच्या साखर कारखान्याला, किल्लारी साखर कारखान्याला मदत मिळाली आणि किल्लारी साखर कारखान्याला एक्सपान्शनला मदत मिळाली. एक शिवराज पाटील चाकूरकरांचे मानस पुत्र म्हणून सगळीकडे ज्यांची ओळख केली जाते, ज्यांच्यासाठी पाटील साहेब आणि पाटला साहेबांसाठी तुम्ही शब्द टाकता, तर जय जवान जय किसान सहकारी साखर कारखान्याचं झालं काय? आम्ही पत्रकार परिषदेमध्ये हा प्रश्न विचारला होता, पण आपण त्याचं उत्तर दिला नाही. शिवराज पाटील चाकूरकरांनी माग पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना बोलले होते, सुदैवाने केंद्रात तुमचं सरकार आहे, राज्यात तुमचं सरकार आहे, हजारो शेतकऱ्यांच्या त्याचबरोबर कष्टकऱ्यांच्या, श्रमिकाच्या, ऊस उत्पादकाच्या न्याय देण्यासाठी त्या सहकारी साखर कारखाना हा खाजगी तत्वावर चालवणार का सरकारकडून मदत घेऊन चालवणार? पण फर्स्ट प्रायोरिटी basavraj patil आपण हा कारखाना सुरू केला पाहिजे, कारण तुम जब तय करते हो, कमिटमेंट करते हो, तो किल्लारी सहकारी साखर कारखाना तुम्ही कर्ज मुक्त केला होता. छत्रपती शिवाजी राजाचा लामदाना चौकातला पुतळा कसल्याही प्रकारची निधी घेताना आपण केला होता. वेगवेगळे आपण इमारती औसा विधानसभामध्ये जलसिंचनाचे काम, पण कॅश कास्ट आणि क्राईम आणि इन्कम्बन्सी यामुळं घडायचं न घडायचं ते घडलं. बघूया, करूया, बोलूया असं जमत नसतंय. होल थिंग is that सबसे बडा रुपया म्हणत असताना कमिटमेंट मतदार उद्या या म्हणल्यानंतर आभाळाकडे बघायचं आणि तारे मोजायचे असल्याने आता कार्यकर्त्याला इन्स्टंट लॉटरीचे दिवस आहेत. त्यामुळं अहमदपूर तालुका, Udgir तालुका हे दोन्हीही विधानसभा मतदारसंघ, चाकूर असेल, अहमदपूर असेल, जळकोट असेल, आता कार्यकर्त्यांचं खच्चीकरण होत चाललेलं आहे. मग त्या ठिकाणी युती होणार का कसं होणार हाही महत्वाचा प्रश्न आहे. त्या ठिकाणी तुम्हाला कशा पद्धतीनं दूधभुकटी प्रकल्प आहे, कोणतरी गिळंकृत करायचा, जमिनीवर डोळा ठेवून गबाळ हाणायचा प्रयत्न करतोय, तोही प्रश्न जो सोडवणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावा लागणार आहे. गावागावात, गल्ली गल्लीत, घराघरात तुम्हाला जिल्हा परिषदची मोर्चे बांधणी करावी लागणार आहे. निश्चित असलेल्या जिल्हा परिषद मेंबरचा अविश्वास आणून काँग्रेसला न होऊ देता काँग्रेसमध्ये राहून तुम्ही त्या ठिकाणी सभा अध्यक्ष, जीप अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आणलेले आहेत. आम्हाला खात्री आहे. पण काही शकुनी नीतीची माणसं, काही दुर्योधन प्रवृत्तीची माणसं, काही दुःशासन प्रवृत्तीची माणसं, काही <coughs> कुंभकर्णासारखी माणसं, काही कृष्णासारखी माणसं, हे हौसे गौसे नवसे हे सगळ्यांनी तुम्हाला घेरलेलं आहे. आणि ह्या काटेरी मुकुट करत असताना बसवराजजी पाटील एक आध्यात्मिक, धार्मिक, सामाजिक काय आणि सगळ्यात महत्वाचं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक दिलीपराव देशमुख जर सोडले, दिलीपराव देशमुख जे आशियानावाले वगळता शब्द पाळणारे फार कमी नेते आहेत. बघूया, बोलूया, करूया, भेटूया, जाऊया, ह्याला भेटा, त्याला भेटा, आता ते नाही. कार्यकर्त्यांना सन्मान पाहिजे. निवडणुकीच्या अगोदर महामंडळ झाले पाहिजेत, मंडळ झाले पाहिजेत. आणि मी आणि माझं मित्रमंडळ असं न करता एका बाजूला Abhimanyu Pawar यांनाही डिस्टर्ब होता कामा नये, पण दुसऱ्या बाजूला तुमचे जे निष्ठावान कार्यकर्ते आहेत त्यांनाही न्याय देण्याचं फार मोठं कठीण काम तुम्हाला करावं लागणार आहे. त्यापुढे जाऊन Udgir आणि जळकोट, Udgir विधानसभा मतदारसंघ, त्याचबरोबर अहमदपूरमध्ये सहकार मंत्री बाबासाहेब पाटील आहेत. नाही नाही ते होऊ शकताय का हो? शिवराज पाटलाचं नाव पुसण्याचं पाप काही मंडळी करत आहेत. मग तो साखर कारखाना सुरू करणं हे तुमचं नैतिक जबाबदारी आहे. म्हणजे जर जय जवान सुरू झाला तर दुसरं शक्ती केंद्र निर्माण होतंय की काय, अशा प्रकारची भीती न वाटता, सावलीलाच न घाबरता खऱ्या अर्थानं देवेंद्रजी फडणवीस असतील, सहकार मंत्री असतील, <coughs> मिनिटात म्हणता युती होणार, मिनिटात म्हणता बघू. मग आमच्या एका मित्राने आम्हाला सकाळी सांगितलं शिंदेला बाजूला काढायचा प्रयत्न सुरू आहे आणि काय होणार काही नाही होणार. यापेक्षा कार्यकर्त्याला, जे प्रामाणिक कार्यकर्ते आहेत, एक दोन गरीब कार्यकर्ते असतात, एक दोन ज्याची <coughs> कास्ट कमी असते, तुम्हाला निवडून आणावं लागणार आहे. पाटील साहेब, तुमचा एक वेगळा दबदबा आहे आणि तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये आम्ही पाहिलेला आहे, लाईट गेली असताना सुद्धा तुम्ही विमान लाईन लँड करायचं काम केलं होतं. अशा प्रकारे तुम्ही करू शकता. किती झोकून देऊन करणार, किती सेफ गेम खेळणार. मग उस्मानाबाद जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आपल्या सुपुत्राचं कसं करायचं हाही तुमच्या पुढे विचार राहणार आहे.
आम्हाला असं वाटतं की प्रायोरिटीनं जय जवान जय किसान सहकारी साखर कारखाना, त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला दूध मुक्ती प्रकल्प, तिसऱ्या बाजूला जे अपूर्ण कामं आहेत, निधी नाहीत, त्यासाठी निधी उपलब्ध करून देणं आणि कार्यकर्त्याला समन्वयानं आईच्या प्रेमानं तुमचा दबदबा आहे, तुमची आदरयुक्त भीती आहे, पण भावभक्ती पाहिजे. भयभक्तीचं राजकारणाचे दिवस हे धीरज देशमुखाच्या पराभवातून लोकांना कळून चुकले आहेत. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आपण जे प्रेस घेतली त्याच्यावर काही जण म्हणले हे तोंड दाखवायचा कार्यक्रम होता, ठीक आहे, ओळख करून घ्यायचा कार्यक्रम असेल, असो. Marathwada Neta यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.